गुड मॉर्निंग मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही सकाळी सकाळी केली 2 किलोमीटर रनिंग. बघू शकता तुम्ही, थंडी तर खूप होती पण आम्ही गेलोच होतो. रनिंग झाल्यानंतर आम्ही रनिंग वगैरे झाली. आता आम्ही मारली पुशअप. पुशअप मारून झाल्यावर आम्हाला हा भेटला डॉन. डॉन म्हणे का जॉन, बघा कसा आहे. थंडीचा पण उठून. मित्रांनो, बघू शकता आम्ही आलो आता गावातील आमच्या नदीच्या पुलावरती. बघा कसं खतरनाक व्ह्यू आहे सकाळी सकाळी एकदम. हे आमच्या गावातील गणपती बाप्पाचं मंदिर. चला तर मग जाऊया आता घरी, आंघोळ वगैरे करूया. मित्रांनो, आता आंघोळ वगैरे झाली आहे, तर आता आमचा दिवस गणपती बाप्पाचं दर्शन झालं की जात नाही. चला जाऊया. हा मित्र याला बोलून घेतलं, चला याला घेऊन जाऊया. आलो आहे आम्ही आता गणपतीच्या मंदिरात. हे बघा, हे बाप्पा आहे. तुम्ही पण दर्शन घेऊन टाका मित्रांनो, मी तर घेतलं आहे. चला तर मग तुम्हाला मंदिराच्या बाहेरचा परिसर दाखवून हा आतमधलं बघून घेऊया कसं आहे. तुम्ही एकदा बघून घ्या. बघा कसं एकदम सिस्टमॅटिक बांधलेलं आहे. चला, दर्शन वगैरे झालं आहे. आता चला तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवतो मी. हे बघा, हे आमच्या बाहेरचं इंटिरियर, मंदिराच्या बाहेरचं. बघा कशा खुर्च्या वगैरे सर्व व्यवस्था आहे मित्रांनो. हे बघा घंटी बघा केवढी मोठी, 15 किलोची घंटी म्हणता ही. हे बघा नारळाचे झाडं वगैरे, व्ह्यू बघा कसा आहे. बाजूलाच नदी आहे. ही बाजूचं आमच्या गणपतीच्या बाजूचं महादेवचं मंदिर आहे. हे बघा, हे आमचे बाबाजी, इथलची पूजा वगैरे यांच्याच हाताने होती सकाळी 5 वाजता दररोज. बघू शकता तुम्ही कसं बांधलेले सगळं सिस्टमॅटिक आहे मित्रांनो सगळं आमच्या गावात. या कधी तुम्ही व्हिजिटला. दर्शन वगैरे करून आलो आहे मित्रांनो आम्ही. आता एका मित्राने कॉल केला होता. हे बघा कालचा पिस्तूल आहे क्रिश, MR Krish. हे बघा माझ्या दुसरा मित्र आहे दिनू बलांडे. त्याचं घर बघू शकता तुम्ही कसं आहे एकदम सिस्टमॅटिक. हे त्याचे वडील आहे रमेश बलांडे, हे त्याचे आजोबा आहे काशीनाथ बलांडे. यांना म्हणलं राम राम घरात हसू लागले. क्या है भाई, ओल्ड जमाना है, डिजिटल थोडी है. उसका हाऊस है दीनू शेठ का, देख लीजिए. हे बघा, चलो पोट बंदोबस्त पहिले, फिर बात का देख लेंगे. क्रिश हे म्हणतो चला आता व्हिडिओ काढायला जायचं म्हणे आपल्याला शेत. एवढा नांद याला व्हिडिओचा विचारू नका काय, रील स्टार आहे ना. माझं मन झालं म्हणलं एक राऊंड मारून घ्या. सायकल दिसली मला, बचपन याद आ गया मुझे, चलो फिर मारते इसका राऊंड. चला तर मग राऊंड वगैरे मारून झाला. चला आम्ही चाललो आहे आता व्हिडिओ काढायला. चलो दिनू शेटला पण घेतलं आहे आम्ही, चाललो आहे तिघं पण. चलो बाई, आलो आहे आम्ही शेतात आता. हे बघा, हे दिनू शेठ, ये दिनू शेठ बोलते, सबको बोलते. हे बघ मित्रांनो, सांगू लागलं दिनूला कसे फोटो काढायचे, व्हिडिओ राहायला फोटो काढू म्हणे. हे बघा चालू झालं याचं. हे दिनू शेठ बघा कसे फोटो, आमचा फोटोग्राफर छोटासा <laughs> सस्ते नशी. <laughs> बघा कसे पोज देऊ लागला गडिया. <laughs> मॉडेल आहे मॉडेल. <laughs> दिनू शेठ बघा कसे क्लिक मारायले. फोटोशूट वगैरे करून झाला आहे मित्रांनो. आम्ही आता चाललो आहे घराच्या दिशेने. मला कॉल आला होता आमच्या आजोबाचा, त्यांना आळंदला सोडायचं आहे, त्यांना जायचं आहे संभाजीनगरला. तर चला तर मग जाऊया घरी. आजोबाला घेतले मित्रांनो, हे बघा. आता चाललो आहे मी आळंदच्या दिशेने. चलो मित्रांनो, मी आता आलो आहे आळंदमध्ये. आता बसची वाट बघणं चालू आहे. हे बघा आमचं आळंद, हे बघा कसं आहे मित्रांनो. हे बघा छत्रपती संभाजीनगरमधील, हे बघा कसं व्ह्यू आहे मित्रांनो. आता आजोबाला बसून दिलं आहे बसमध्ये, ते गेले. चाललो आहे घराच्या दिशेने. चलो. पप्पाचा कॉल आलता, शेतात आहे म्हणे, झाड तोडणं चालू आहे. बघा कसं झाड तोडणं चालू आहे. जे लाकडं टाकायचे कोपऱ्यात ते तोडणं झाल्यावरती झालं आहे मित्रांनो यांचं तोडून. आता बघा कसे लाकडं टाकणं चालू आहे. भाई लाईफ में आए तो कुछ ना कुछ करना पड़े.
ये हायबुसा आ गई हमारे पास. अब काम वगैरे झालंय, चाललोय मी आता घरी.
घरी आलो होतो मित्रांनो. आता घरी आल्यावर खूप भूक लागली होती. पहिले मॅगी बनवून खाल्ली मी. मॅगी वगैरे खाऊन झाली मित्रांनो. दिनेश शेठचा कॉल होता, त्यांच्या घरी आलो मी. तिने आळंदला जायचं किराणा सामान आणायला. हे बघा, हे त्याच्याकडची गँग पार्टी, ही बच्चों की पार्टी. ये आमचा क्रिश याला कॉल करून गेला, चल म्हणलं आळंदला जायचं. बघा आमचं बाबा नाद करते. चला तर मग मी चाललो आहे आळंदला. ठीक है हम भाई कभी किधर भी दिखे साथ में ही रहेंगे. कुछ भी मैटर हुआ तीनों आ गए, कुछ भी कुछ हुआ कांड हो गया तीनों आ गए. भाई नाद करती काय, दोस्ती चाहिए तो ऐसी. हे बघा भाई, मोटरोला ले ले, मोटा ले लेना लेकिन मोटरोला कभी मत लेना, ऐसा ये बोल रहे थे. क्लियरिटी टेस्ट कर रहे थे हम, देखिए. मित्रांनो, आम्ही आता आलो आळंदमध्ये. दिनेश आम्हाला खायला घालताय कचोरी. हम खाएंगे कचोरी, पटाएंगे छोरी. घेतली बुवा आता कचोरी. दिनेश शेठचं मन खूप दिलदार आहे. खाने के बाबतीत हम कभी पीछे नहीं हटेंगे. देख, कचोरी वगैरे खाऊन झाली मित्रांनो. दिनेश म्हणाले चल कॉफी पाजतो. चल मग आता पिऊया कॉफी.
बघू शकता, हा आपला भाऊ एक कॉफी बनवतोय, एक नंबर कॉफी बनवतो.
आता आमचं झालंय कॉफी वगैरे पिऊन. आता चाललोय आम्ही किराणा सामान लोडिंग करायला. चला. हे का मित्रांनो, आम्ही आलो आता किराणा सामान भरायला. गुरुजन किराणा स्टोअर, छत्रपती संभाजीनगर, आळंद येथील. हे बघ क्रिश कसं लिस्ट वाचून सांगतोय काकाला. द्याव काका हे सामान सगळं. कुठे काका? अ काका, द्या ना सामान. काका टोपी घालून बसले ना बघ, थंडीची थंडी बसती बाई अभी बी. काकाच्या दुकानाचं नाव परत एकदा वाचून घ्या, गुरु गजानन किराणा स्टोअर, आळंद. कधी करा व्हिजिट करा, एनी टाईम 24 आवर्स. झालं आहे किराणा सामान भरून पॅक वगैरे केलं आहे. कसं बघतोय बघा. घे रे पिस्तुल्या, चल जायचं आहे आपल्याला.
रात्र झाली ना रे? खूप टाइम झाला. आता झालंय आमचं किराणा सामान वगैरे लोडिंग करून आता चाललोय आम्ही घरी. चला भेटूया परत एकदा उद्या नवीन एका व्हिडिओ मध्ये.
आज खूप संध्याकाळ झाली.
बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा व्हिडिओ आवडल्यास. चला तर मग बाय नाईट.